चिकन लॉलीपॉप खाणार आहोत. आज जाड होणार आहोत. Bye bye. आमची व्हिडिओ बघा, लास्टपर्यंत आपली व्हिडिओ बघा, लास्टपर्यंत आपली व्हिडिओ बघा.
सकाळचे 9 वाजले आहेत आणि आज सकाळी आमच्याकडे घावणे मम्मी बनवणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, सगळ्यात पहिलं तिने ह्याला तेल लावलेलं आहे बिडाच्या तव्याला. त्यानंतर इथे तिने पीठ हे आधीच बनवून ठेवलं होतं तिने थोड्या वेळ आधी. आणि नंतर आता ती ह्याच्यामध्ये घावण्याचा जो बिडा आहे त्यावरती ती टाकत आहे. थोडंसं तेल जरा गरम झालं की त्यावरती हा घावना सोडते ती. तुम्ही बघू शकता ह्याच्यावरती किती छान जाळी आलेली आहे आणि एकदम पातळ बनवलेलं आहे ते. त्यावर नंतर वरती झाकण ठेवलं आहे. झाकण ठेवल्यावरती ते आतून व्यवस्थित प्रॉपरली शिजतं ते. 2 मिनटानंतर झाकण त्यावरती काढून ते परतून एकदा घ्यायचं आपण. परतून घेतल्यावरती परत 1 मिनटं जरा वेळ ठेवायचं. त्यानंतर आपण ते घावणे काढून घ्यायचे. काही लोक वन साईडच भाजतात, पण मला दोन्ही साईडने भाजलेले आवडतात, कारण मला थोडी जरा कुरकुरीत आणि जरा थोडे जरा कडक असतील तर ते मला खायला थोडी जरा मजा येते. सो त्यामुळे मला अशाच आवडतात. तर तुम्ही बघू शकता किती छान इथे घावना तयार झालेला आहे. तर हे घावणे आम्ही चहाबरोबर खातो. तर चहाबरोबर खाण्यामध्ये एक वेगळीच मजा असते. आमच्या आयांनासुद्धा चहा आणि घावणे खूप आवडतात, त्यामुळे मी हे आयांसाठी आता बनवलेले आहेत. दुपारचे इथे 12 वाजले आहेत आणि बाहेर भरपूर पाऊस चालू आहे आणि कियान इकडे मस्तपैकी पाळण्यामध्ये बसला आणि पावसाचा आनंद घेतो आहे आणि तो समोर टीव्हीसुद्धा बघतो आहे. अयान आणि अनिका हे पण दोघेजणी TV बघतायत त्याच्याबरोबर.
आज बुधवार है, चूहे को बुखार है. आज बुधवार है, चूहे को बुखार है. चूहा गया डॉक्टर के पास, डॉक्टर ने खिलाई दवाई. चूहा गया डॉक्टर.
के पास। डॉक्टर ने खिलाई दवा, चूहा बोला वाह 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 वाह।
आता रात्रीचे 8:30 झाले आहेत आणि 8:30 वाजता आम्ही जेवायला इथे बाहेर आलो आहोत. कांदोलीमध्ये एक रेस्टॉरंट आहे कोकण किनारा म्हणून, त्या रेस्टॉरंटमध्ये आम्ही जेवायला आलो आहोत. ॲक्च्युली खूप सारे रेस्टॉरंट आहेत, पण हे जर आम्हाला थोडं जरा चांगलं वाटलं आहे रेस्टॉरंट, त्यामुळे आम्ही ह्या रेस्टॉरंटमध्ये आम्ही आलो आहोत. ह्या रेस्टॉरंटमध्ये आम्ही तिघंजणं आलो आहोत, मी, अयान आणि अयानचे पप्पा. तर इथे मेनू कार्ड आम्ही ओपन केला आहे. मेनू कार्डमध्ये थोडं जरा कॉस्टली आहे थोडंफार, पण इथलं फूड खूप छान आहे. इथलं इंटेरियर पण खूप मस्त आहे. तुम्ही बघू शकता किती छान इंटेरियर आहे वरचं. हे नवीनच त्यांनी बनवलेलं आहे. आता वरती सगळं जे इंटेरियर जे केलं आहे ते सगळं नवीन आहे. त्यानंतर आम्ही इथे फूड ऑर्डर केलेलं आहे. इथे कोलंबी फ्राय घेतले आहे आणि सुरमई फ्राय घेतली आहे आम्ही, आणि सुरमईचा आम्ही रस्सा घेतलेला आहे. तर रस्सा खूप टेस्टी होता. सुरमई फ्राय पण खूप एकदम टेस्टी होते. अयानला तर कोलंबी फ्राय खूपच आवडले आहेत. इथे लहान मुलांसाठी तर एकदम बेस्ट आहे हे हॉटेल, कारण इतकं स्पायसी नाही आहे, तर लहान मुलं आरामात इथलं जेवण जेवू शकतात. आमचा अयानही इथे व्यवस्थित जेवला आहे. त्यानंतर आम्ही इथे अयानची मस्ती चालू आहे. थोडा वेळ पप्पाकडे बसतो आहे, थोडा वेळ माझ्याकडे बसतो आहे तो. आणि सगळ्यात लास्टला आम्ही नंतर सोलकढी आम्ही ऑर्डर केली आहे. तर सोलकढीसुद्धा एकदम टेस्टी होती.
मला आमची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि बोल, अरे बोल.
अरे तू सबस्क्राइब करो और शेयर में बटन दबाओ. Bye bye, share करो.